नमस्कार. सर्वप्रथम सगळ्यांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आजच्या कवितेचं नाव आहे माऊली. वारी निघाली पंढरी, झाली वैष्णवांची दाटी, जो तो पुकारे माऊली, मारे उराउरी मिठी. मिठी मारता अंतर जाते लया आपोआप, तिथे सारेच माऊली, नाही कोणी पर आप. आप आपतेष्ट सारेच, आप आपतेष्ट सारेच, जर सारेच माऊली, तर त्यांची पावले का पंढरपुरासी धावली? धावली का पावले ती टाकून या घरदार, सखा म्हणती विठ्ठल, का तो इतका दुष्कर? दुष्कर तो जर तर, दुष्कर तो जर तर, वारकऱ्यांमध्ये कसा? प्रत्येकाच्या माथ्यावर दिसे माऊलीचा ठसा. ठसा खूण पावलांची, ठसा खूण पावलांची, तेच वारीचे कारण. माऊलीचा वेश सारे भक्त करती धारण. धारण जो केला वेश, धारण जो केला वेश, तोच ठरवे माऊली. तरी नेमाने ही वारी का हो पंढरी धावली? धावली ती याचसाठी, धावली ती याचसाठी, होऊन या एकरूप, पाठी राहते सावली, तिचे पहावे स्वरूप. स्वरूप ते एक जसे, स्वरूप ते एक जसे, एक रूप वारकरी, खुणा पाऊलांच्या साऱ्या नेती देवाची द्वारी. द्वारी थांबतो वैष्णव, द्वारी थांबतो वैष्णव, सामोरी येती सावली, तेव्हा आकळे वैष्णवा, तेव्हा आकळे वैष्णवा, माऊलीची तो सावली, माऊलीची तो सावली.